नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज जी मी रेसिपी शेअर करणार आहे ती सगळ्यांच्या आवडीचा गाजराचा हलवा ही रेसिपी मी शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मस्त असे लालबुंद गाजर घेतलेले आहेत एक किलो. हे गाजर मी स्वच्छ धुवून याची साल काढून घेणार आहे. गाजर गाजर मी इथे धुवून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेते आता. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट आणि चमचमीत कशी तयार करायची ते बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला कमी साहित्यामध्ये किंवा घरगुती साहित्यामध्ये छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. तर Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी सगळ्या गाजरांची साल काढून घेतलेली आहे. छान असे मस्त गाजर मिळालेले आहेत आज मला. आपण जो हलवा तयार करणार आहोत अगदी कमी मेहनतीमध्ये आणि चविष्ट असा छान गाजराचा हलवा तयार होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. हे जे साल निघालेले आहेत गाजराचे ते आपण झाडाच्या कुंड्यांमध्ये किंवा मुळांमध्ये घालून ठेवू शकतो. आता मी एक बाऊल घेतलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये हे जे आपण साल काढून घेतलेले गाजर आहेत त्याचे असे मोठे मोठे तुकडे करते. अशा प्रकारे सुरीने कापून घेते मी गाजर व्यवस्थित. फार बारीक नाही करत आहे मी, असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेते गाजराचे. सगळ्या गाजरांचे मी अशा प्रकारे छान कापून घेतलेलं आहे गाजरांना. आता मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे चिरलेलं गाजर जे आहे ते घालून घेते. हे एक किलो गाजर घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये दोन ग्लास भरून मी दूध घालते. आपल्याला इथे खवा वापरायचा नाही, इथे मी गाईचं दूध वापरते दोन ग्लास भरून. आता कुकर कुकरला झाकण लावून मी गॅसवर मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे.
पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी. कुकर थंड झाल्यानंतर मी याचं झाकण काढून घेते. आपले गाजर व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता काय करायचं आहे, याला आपण मॅशरच्या साहाय्याने अशा प्रकारे मॅशर किंवा रवी वापरली तरीसुद्धा चालेल, असं मॅश करून घेते मी. हे अगदी सहज मॅश होतात कारण गाजर आपले व्यवस्थित शिजलेले आहेत छान असे. अशा प्रकारे छान मॅश झालेले आहेत हे सगळे. गाजराचं एकदम छान असं मॅश झालेलं आहे. आता इथे मी कुकरमध्येच मी दोन मोठे चमचे साजूक तूप घालतीये आणि दोन मोठ्या वाट्या भरून साखर घालतीये. आता साखरेचं प्रमाण आपल्या चवीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. साधारण एक ते दीड चमचा मी इथे वेलदोडा पावडर घातलेली आहे आणि ड्रायफ्रूट चिरून घेतलेले आहेत मी, बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत ड्रायफ्रूटचे. याच्यात मी काजू, बदाम आणि पिस्ता हे ड्रायफ्रूट वापरलेले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. याच्यात बेदाणा, अक्रोड किंवा नुसते बदामसुद्धा वापरू शकता. तर हे एकत्र करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी हे गॅसवर दहा ते बारा मिनिटांसाठी शिजवून घेते, जेणेकरून याला थोडासा घट्टसरपणा येईल. इथे साखर घातल्यामुळे याला पाणी सुटतं. आता इथे मी केशर घातलेलं आहे. केशर ऑप्शनल आहे, असेल तर नक्की घाला, नाहीतर स्किप केलं तरी चालणार आहे. अशा प्रकारे दहा मिनिटांनंतर व्यवस्थित असा हलवा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. अगदी चविष्ट लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.